बरोबर.
ही मच्छरदाणी दिली आणि एवढी पेटीच बाबा सामान.
हां, ही पेटी बरोबर आली. हां, हे काय त्यात काय सेफ्टी बेल्ट आहे ह्यात.
हम्म. हे मग
हे जग्ग्या हे असले कुकरमधले डबे आहेत ना, हे काय
कोणचे? हम्म.
हे.
कुकर का वापराय काढा का काय?
हां, काढलं की.
छान आहे, छान, मस्त भेटलो. अबाबा, डबल संख्या भेटलं ना.
ही पेटी बरोबरच आहे हा. ही पेटीत आला, ही भांड्यातला नाही.
हम्म. हम्म. भांड्यातलं
हम्म.
भांड्यातलं
भांड्यातला ठीक आहे, दाखवतो तुला. हे बुट.
घनबुट असं नाही.
ठीक आहे, असं असलं सेफ्टी बूट म्हणते त्याला.
नाही, सेफ्टी बूट अरे निबर का नाही.
हम्म. ह्याच्यावर काय पडलं ना, गाडी जरी गेली तरी काय होत नाही ह्याच्यावर.
मग त्या लोखंड असते,
हम्म. आणि हो की कढई बी आहे रे एक.
लोखंड असते, लोखंड.
हो हो की कढई.
हम्म, भजी तळून खायला.
हम्म. हे काय ही असली तीन पातेली. हां हां, निबराट बघ ना किती.
पातेले भारी इथं, छोटे छोटे. अरे बा,
हम्म. ही बी बघ किती निबर आहे. हे
तो ओरिजिनल आहे माल सगळा.
ह्याच्या आतली तीन.
दोन डबे, एक स्टीलचं पातेलं नाही हे,
हां, स्टीलच.
स्टीलचं आहे.
हे काय एक निबराट आहे ओके.
दोन आहेत स्टीलचे हो का? तिन्ही स्टीलचेच आहेत की?
अरे ह्याचा एक डबा आहे.
मसाला डबा तिन्ही स्टीलचेच आहेत, स्टीलचेच आहेत सगळं.
हां हां हां, स्टीलचंच आहेत. निबराट बघ किती सगळं.
लयच ओरिजिनल आहे नाही माल.
हां, सगळं ओरिजिनल. हे एक डब्बा.
पाच सात हजाराचा मालच आहे
हां, तेरा हजाराचा आहे बा.
हे.
हां, ओके, असली चार गालाच आहेत.
ग्लास,
ओके, एक चार गालाच
चार वाट्या.
आठ वाट्या. हे आठ आहेत बघ मोजून. ओके, भातवडी.
हम्म. त्या सगळं सगळं साहित्य आलं बा.
हा बघ ही हे चार ताट.
अरे ताटले दान केलेले
ओके, आणि ही अं, ही ताटले
जेवायचे पातेल्यावरले.
पातेल्यावरले ताटले झाकायच्या.
हम्म. तीन
हां, तीन
ही भाकरी करायची परात
ही भाकरीची परात.
चांगलं भेटले ना.
हम्म. आता काय ही ताटल्या कसल्यात अजून हो?
ही प्लेट आहे ह्याच्यावरली,
आणि ह्याच्यावरले हे तीन कसल्यात परत अजून हो? हे कुठल्या?
ती जेवायचीच असते.
नाही, एकच दिसतंय हे नाही का? ही ही चार वेगळीच आहेत.
एकच आहे ती,
आणि ही
ती वेगळंच आहे ती.
ही कशाला झाकायचं?
कायचं कशावर
कशा पुन्हा टोकडे ही वरगाळ.
काय ते स्वयंपाक चपात्या बिपात्या टाकायला असणार आहे. चप मस्त सारखं सगळं काढाय.
ती पळी. हम्म.
एक नंबर झाले आता काम. चला.
टिफिन डबा मस्त आला पण.
हो, मला मस्त आलं आहे.
हम्म.
चार मजली ह्या.
तो ती समोरचा पीप मोठा तो ते.
हो, ते गॅस बसला ना.
हा, ते मोठा पीप आहे, ते ह्याच्याबरोबर भांड्याबरोबर आलाय.
अरे एवढं बरं आलं ना तुम्ही.
अरे काय सांगायचं, आणताना लय परेशानी.
कशा?
दोन बॉक्स आणले होते, एक नाही.
हां बाबा, आटोच केला असं डायरेक्ट.
ते गाण्याचा एक आणि माझा एक, एका एक मांडला नाही गाडीवर.
टू व्हीलरवर.
हा, लय परेशानी झाली.
आणि टिपान ते कसे आणले?
ते सगळे दोन बॉक्सात बसले आणि दोन बॉक्स एका एक ठेवले, माझे गेले डोक्याच्या वरती.
ते धरायचे कसे?
धरायलाच लय अवघड गेलं माझे.
अरे लय अवघड आहे.
हा,
काय तरी आणायचं, आटोच करायचे डायरेक्ट.
काय करायचं म्हणजे ऑटोला पाचशे सहाशे रुपये घालून परत.
त्यांना भेटलं असतं बरं का, ते गेले नाही तर.
कोण?
ही सकाळची जोडी.
हा ना, मग त्यांना भेटून म्हणलं तुम्ही जा म्हणलं मग. काय
अरे भातवाडी लय न बरं का.
हे डबा बी बघ ना कसे जबरदस्त डब्बे डब्बे.
सगळ्यात निबर आहे हे. वस्तू तशा निबर आहे.
वाटे राहिले टाकायच्या वाट्या गेला सर.
हम्म? द्या टाकून सगळं भरा आता. ते दोन डबे कुकरचे जे लागत नाही ते. मग बी लय निबर आहे. ह्याचं टोपण नाही काय ते
त्याला तो पण नाही.
बिगर टोपणाचं आहे.
हम्म.
आमच्या पेटी ना मस्त पेटी पेटी काढून मसाला डबा आहे ते.
हे बघ कसला डबा. हम्म.
हेल्मेट बोले कामात नेतं का नाही वापराय?
अह, कुठं त्याला टाइम आहे आपल्याला.
<laughs>
हम्म.
न्यायचं असतंय.
टाइम
आता घामच येत आहे त्यांनी, घाम येते.
हम्म. हम्म.
मच्छरदानी बी चटई बी.
ते मच्छरदानी तरी बॅटरी दिली गावाकडं.
हम्म.
बॅटरी एक ह्या ह्याच्याबरोबर भेटते ना, कशाबरोबर? पीटी बरोबर.
आहे का? ती गाडी कधी आणली हो तुम्ही?
हम्म.
गाडी कधी आणली?
गादीला झालं बरंच वर्ष वर्ष झालं असेल.
चार पाच हजार रुपये लागले असतील.
आईला बायकोने कसं बसवलं होतं कोणा तुकडे.
<laughs> हीच करा.
हेच का लक्ष.
थांबा थांबा, ते बूट टाका ना आधी खाली.
बायको वरडते आता परत.
ज्याचे ज्याचे त्याला हे कपट काढून टाका ना, काय करायचं?
राहू मरू.
बसलं का कढई?
वाचवा दाबून नाही बसत, नाही बसत हो.
सगळं झाला गोंधळ आता.
<laughs> जसं काढलं तसं लक्षात ठेवायला पाहिजे होतं, कसं कुठून काढलं.